वसंतराव बंटीची बाईट झाली का नाही? या दोघी या.
हो ताई, या पुढे.
सुनील भाऊ, रक्तदानात राहून गेलं बोलायचं. रक्ताची खूप शॉर्टेज आहे, तुला वाटत नसेल.
नाही आहे, मला फोन येतात रोजचे.
हा, कारण काय आलंय, इलेक्शन पिरियडमध्ये तीन महिने रक्तदान शिबिरं झाली नाही सबंध महाराष्ट्रात, त्यामुळं एक मोठी परिस्थिती हे झालेली.
पुढं महाराष्ट्रात झाली.
कोणाच्या वाढदिवसाची वाट पाहू नका.
आता उलट मग आता तेच करावं लागणार आहे.
हा,
साहेबांच्या मंत्रिपदाच्या निमित्ताने घेऊन टाकू.
कुठल्या का निमित्तानं घ्या, तुम्ही काळजी करू नका तिथे.
हा,
हा, नाही नाही, निमित्ताची वाट पाहू नका असं माझं मत आहे.
नाही तर
आपल्याला इथे कमी पडत नाही, तुम्ही असल्यावर सगळ्यांना मिळतं. पण जवळपास सगळ्या महाराष्ट्रात, मुंबईत ही परिस्थिती आहे.
इलेक्शन मध्ये तर असं करावं लागलं की एक डोनरनी जायचं, रक्तदान करायचं, तेव्हा ते दुसऱ्याला आपल्याला देता येतो.
हा, मग आता मुंबईत काल परवा कुर्ल्याला हे झालं ना, त्याला सगळ्यात मोठा इन्सिडन्स तोच निर्माण झाला. तिथे तीस चाळीस पेशंट एकदम हे झाले आणि रक्तदान म्हटल्यावर मग ते सगळे लोक धरून धरून आणावं लागले ते असं. बरं, तो पेशंट कुर्ल्यात जरी गेला असेल.
चालू मध्ये नको घेऊ बाबा. गणपती बाप्पा. राहू दे, राहू दे.
गावड्यांना बातमी टाकली, गावडे काय बनवा.
सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि बंधू आणि भगिनी, खरं तर मंचर उपजिल्हा रुग्णालयाचं जेवढं नावलौकिक करण्यात नामदार वळसे पाटील यांची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची कितीही मानस इच्छा असली तरी त्याचा खऱ्या अर्थाने श्रेय जातं ते इथला असणारा सर्व स्टाफ, इथं असणारे सर्व डॉक्टर्स, सर्व नर्सेस आणि बाकी सगळ्या त्यांचं स-, संलग्न असलेला स्टाफ, त्यांच्या बरोबर समवेत असलेले इथं एका रुग्णाला तो कॉन्फिडन्स त्या, त्या ठिकाणी देत असतात.
त्यामुळं फक्त आंबेगाव नाही तर आजूबाजूचे चारी पाचही तालुक्यांमधून <clears throat> या ठिकाणी पेशंट निश्चिंत असतो की जोपर्यंत इथले डॉक्टर आपल्याला सांगतायत तोपर्यंत इथली सोय सुविधा चांगल्या पद्धतीने मिळू शकते. आणि या डॉक्टरांचा नेहमी पाठपुरावा शासनामध्ये असतो. शासनाच्या माध्यमातून, नामदार वळसे पाटलांच्या माध्यमातून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी ते देत असतात. आणि त्यासाठी गोळ्या असतील, औषधं असतील, दुसरी काही इक्विपमेंट असतील, साधनं असतील, या ॲम्ब्युलन्सचं देखील म्हणजे दोन ॲम्ब्युलन्स का असाव्यात? या रुग्णवाहिकेत अनेक सामाजिक ट्रस्टच्या या ठिकाणी रुग्णवाहिका संलग्न असताना देखील शासनाच्या वतीनं रुग्ण रुग्णवाहिका या ठिकाणी किमान डिलिव्हरीचे पेशंट हे घरापर्यंत आम्हाला सोडले गेले पाहिजेत. अडचणीच्या वेळा गोरगरीब पेशंट्सना या ठिकाणी जेव्हा गरज लागेल तेव्हाही ही ॲम्ब्युलन्स ही उपलब्ध असली पाहिजे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून असेल. पण दर महिन्याला या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयातून काही ना काही नव्याने या ठिकाणी मागणी तेव्हाच होत असती, कारण त्या त्या सुविधा पेशंट्स घेत असतात. माझ्या आधी ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे यांनी सांगितलं की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ओ पी डी इथे आहे आणि त्या ओ पी डीमध्ये सगळ्याच प्रकारचे या ठिकाणी लोक असतात. तिथे मी आज सहज सहज एकाने सकाळी मला मिठाई खाऊ घातली. म्हटलं काय काय विशेष? तेवढे मला सा साहेब मुलगी झाली, कन्या झाली. अरे वा म्हटलं. आणि चांगला सिनियर, लाख दीड लाख रुपये पगार कमवणारा माणूस. म्हटलं कुठल्या दवाखान्यात आहे? नाही साहेब, इकडे आपल्या ग्रामीण ज उपजिल्हा रुग्णालयात आहे. त्यामुळं तो विश्वास नुसत्या गरिबांना नाही, मध्यमवर्गीय लोक असतील, बाकीचे लोक असतील, त्यांनासुद्धा या डॉक्टरांवरचा विश्वास जो आहे आणि तोच खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा हे आहे. वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की सगळ्या याला सगळ्याच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या ग्रामीण रुग्णालयासाठी झटून असतात, त्यांना साथ समर्थ करण्यासाठी असतात. कुठली एखाद दुसरी गोष्ट, एखाद्या शेवट तो रुग्ण आहे, कमी जास्त जरी असेल तरी या सगळ्यांच्या बरोबर उभे राहणारे आमचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक कार्यकर्ते हे देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. आणि ते या सगळ्या डॉक्टर्सना त्यांच्या ज्या विलपावर वाढवण्यासाठी, त्यांच्या मागे उभं राहण्यासाठी, त्यामुळे या वातावरणामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सुद्धा सहभाग आहे. त्यामुळे या सर्व स्टाफला एक नेहमी उत्साह असतो की आम्ही निर्णय घेत असताना बाकी निश्चित इथं राहण्याची गरज आहे. त्यामुळे या रुग्णवाहिकेच्या निमित्तानं मी यावेळा पुन्हा एकदा सांगेल की या स्टाफनी याही ठिकाणी नव्याने उभं राहणारं आपलं एक्सटेन्शनचं जे हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा आपण नुसत्या महाराष्ट्रात नाही तर देशात याचं नाव या हॉस्पिटलचं ग्रामीण रुग्णालयात होईल. आणि त्यासाठी एक कार्यकर्ते म्हणून आम्ही जे काही तुम्हाला गरज लागेल तिथे त्यासाठी आम्ही तुमच्या समेत उभे असणारे, अशीच सेवा या ठिकाणी पुढे चालू राहावी अपेक्षा करून या रुग्णांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपल्या सर्व डॉक्टरांचं, इथल्या सगळ्या ॲडमिनिस्ट्रेशनचं आणि इथल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आयोजित रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा माननीय देवेंद्र शेठ शहा आणि अ, बाकीचे अ, वरिष्ठ नागरिक, सहकारी व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. या अ, रुग्णवाहिक वाहिकेच्या माध्यमातून आपण या भागातील रुग्ण अ, सेवेसाठी संदर्भ सेवा देणार आहोत. तर डिलिव्हरीचे पेशंट असो किंवा या भागातील ज्या पेशंट त्या भागामध्ये डिलिव्हरीनंतर सोडण्यासाठी या अ, रुग्णवाहिकेचा आपल्याला निश्चितच लाभ होणार आहे. तरी देवेंद्र शेठ शहा साहेब हे आपल्या अ, अ, याच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स उपलब्ध शासनाच्या माध्यमातून झालेली आहे, पण त्याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पाडत आहे आणि रुग्णसेवेसाठी हातभार लागत आहे. याबद्दल सर्वांनाच आनंद आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर यापुढे पण या भागातील लोकांचे आणि अ, अ, दुर्गम भागातील लोकांचे सहाय्य करण्यासाठी हे ॲम्ब्युलन्स निश्चितच उपयोगी पडेल. तसेच माननीय सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री अ, दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून हे अ, लोकार्पण होत आहे, याचा आनंद होत आहे. तरी त- तांबडेमळा या ठिकाणी नियोजित जे रुग्णालय आहे त्यामध्ये पण रुग्णसेवा आणि यापुढे अ- अविरत चालू राहील याची आपल्याला अ, शाश्वती देण्यात येते. तसेच या अ, याच्यासाठी जो जे सामाजिक कार्यकर्ते आणि अ, लोकोपयोगी लोकोपयोगी काम करणारे आपले या भागातील अ, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त रुग्ण डिलिव्हरीचे असो किंवा इतर कोणी कोणतेही रुग्ण असो या भागामध्ये पाठवावेत अ, अशी मी सर्वांना विनंती करतो. तरी आज रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व पदाधिकारी तसेच देवेंद्र शेठ शहाबाई आणि अ, उपस्थित सर्व पत्रकार आणि अ, सर्व पदाधिकारी यांचे मी आभार मानतो.